KalyanDombivliचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आज आई लता शिंदे आणि पत्नी VrushaliShinde यांनी ओवाळून शुभेच्छा दिल्या. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी किसननगर येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला विकास आणि 2 वर्षात महायुतीच्या सरकारनं केलेले काम याच्या बळावर मुंबईसह MMRमधील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील. येत्या 4 जून रोजी विरोधकांची तोंड पूर्णपणे बंद होतील असा विश्वास यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आम्ही आजपर्यंत कायम राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य दिले. निवडणुकीची अग्निपरीक्षा आमच्यासाठी नवीन नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे हे अगोदरच निवडून आलेत अशा शब्दात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. ठाण्यातील लोकसभा निवडणुकीचं मतदान केल्यानंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. यावेळेला त्यांनी ठाण्यातील मतदारांना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. महिलांनी आज घरातील कामं बाजूला ठेवावीत, सगळ्यांनी मतदानासाठी खाली उतरा, दुसऱ्यांनाही खाली उतरवा आणि नरेश म्हस्के यांना मतदान करा असं लता शिंदे यांनी म्हटलंय. श्रीकांत शिंदे यांच्यासाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार असा प्रश्न लता शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत, तो अगोदरच निवडून आलाय, त्याच्याबद्दल काय सांगणार? जनता त्याच्यासोबत आहे. श्रीकांत शिंदे भरघोस मतांनी निवडून येत कल्याण लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास लता शिंदे यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील 15 लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे उमेदवार उभे आहेत. ही एकनाथ शिंदे यांची अग्निपरीक्षा आहे का असा प्रश्न लता शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर लता शिंदे यांनी म्हटलं की लोकसभा निवडणूक अग्निपरीक्षा वगैरे वाटत नाही. आमच्या नसानसात समाजकारण भरलंय, त्यामुळे निवडणुका शिंदे साहेबांसाठी नवीन नाहीत. आम्ही पहिल्यापासून राजकारण करण्यापेक्षा समाजकारण केलंय असं लता शिंदे यांनी यावेळेला सांगितलं.